आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदाण. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रतिवाडो, बहुता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, दुरितांचे तिमिर जाओ, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात प्राणी जात. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, ज्ञानेश्वरांनी पसायदान जे लिहिलं आहे ते किती सुंदर असा संदेश दिलेला आहे. जे खळांची व्यंकटी जावो तया सत्कर्मी रती वाढो. खळ म्हणजे दुष्ट, म्हणजे यांचा नाश होऊ दे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. आणि हे दुष्ट आहेत, या दुष्टांचा नाश होऊ दे आणि सत्कर्म म्हणजे चांगलं जे आहे तेच उदयास येऊ दे. जो जे वांचिल तो ते लाहो, ज्याला जे जे हवं आहे ते ते मिळू दे. जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात. म्हणजे पहा ना, अतिशय सुंदर असं ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनाचं सार सांगितलेलं आहे त्यांच्या ज्ञानेश्वरीमधूनच. आता ही ज्ञानेश्वरी म्हणजे नेमकी ज्ञानेश्वरी म्हणजे काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर पहा ना, असं म्हटलं जातं, महाभारत नावाचा जो महासागर आहे ना, तो घुसळल्यानंतर त्यातून निघणारं लोणी म्हणजेच ही भगवद्गीता. आणि हीच भगवद्गीता श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली आहे. आणि मग ही भगवद्गीता म्हणजेच ज्ञानेश्वरांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावी ही भगवद्गीता म्हणून ज्ञानेश्वरांनी याचं केलेलं निरूपण म्हणजेच ही ज्ञानेश्वरी आहे. मग ज्ञानेश्वर असं बोलतात लिहित असताना, अगदी वयाने ते लहानच, म्हणतात लहान मुलांचे जसे बोबडे बोल हवे हवेसे वाटतात ना, त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा माझे हे बोल ऐकून घ्यावे. कारण मी लहान आहे, पण मी ज्ञान सांगण्याचा जो प्रयत्न करत आहे, जसं लहान मुलाचं तुम्ही ऐकताना तसंच माझंही तुम्ही ऐकून घ्या. मग आता भगवद्गीता म्हणजे काय, तर श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं जो उपदेश आहे तेच म्हणजे भगवद्गीता. आणि हीच भगवद्गीता म्हणजे काय आहे, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरीने ज्ञानेश्वरांनी अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये ही पटवून दिलेली आहे, सांगितलेली आहे. आणि हे एक आपल्या जगण्याचं सार म्हणावं लागेल, एक नीतिमूल्य असं म्हणावं लागेल. आणि मग ज्ञानेश्वरी माऊलीने केलेलं रसाळ भाष्य म्हणजेच ही भगवद्गीता आहे. जेव्हा पहा ना, अर्जुन युद्धभूमीवर येतो युद्ध करण्यासाठी. कौरव आणि पांडव यांचं युद्ध असतं हे तुम्हालाही माहीत आहे, महाभारतामध्ये पाहिलेलं असाल. तर युद्धभूमीवर जेव्हा प्रत्यक्ष अर्जुन येतो तेव्हा समोर आपले नातेवाईक पाहिल्यानंतर तो अगदी गळून पडतो. म्हणजेच एवढंच काय, श्रीकृष्ण हा अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करतो आणि सारथ्य करत असताना अर्जुन सांगतो, रथ अगदी मध्यावर घेऊन चल म्हणून. मग त्या पद्धतीनं श्रीकृष्ण रथ अगदी मध्यावर घेऊन जातो. अगदी युद्धालासाठी जोशात हा अर्जुन आलेला असतो. पण जेव्हा प्रत्यक्ष हा मध्यावर येतो आणि मध्यावर आल्यानंतर त्याला त्याचेच नातेवाईक दिसतात, भीष्म, भीष्माचार्य, द्रोणाचार्य हे सगळे दिसतात आणि मग तो गळून पडतो. जे गांडीव धनुष्य आहे ते सुद्धा त्याच्या हातून गळून पडतं आणि मग हा अर्जुन रडायला रडायला लागतो अक्षरशः. मग तेव्हा श्रीकृष्ण त्याला काही गोष्टी समजावतो आणि हे श्रीकृष्णानं जे काही समजावलं तेच म्हणजे भगवद्गीता. आणि हीच भगवद्गीता म्हणजे काय आहे? ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरांनी आपल्या सोप्या भाषेत केलेलं एक भगवद्गीतेचं निरूपण असं म्हणावं लागेल. तर अतिशय साध्या सोप्या भाषेत सर्वसामान्यांपर्यंत ती भगवद्गीता पोहोचावी हा त्यांचा उद्देश होता. आणि म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे, माझ्या हे लहान मुलाचे, मला लहान मुलं आहे मी, माझे बोबडे बोल समजून तुम्ही ते गोड मानून घ्या. आणि अशा पद्धतीनं त्यांनी मग ती ज्ञानेश्वरी लिहिली. आणि मग इकडे पहा, जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा धृतराष्ट्र याची मुलं, मग धृतराष्ट्र आंधळा होता, मग त्याला काय केलं जायचं, जो संजय नावाची व्यक्ती होती ना, तो युद्धभूमीवर काय चाललं ते सगळं तो धृतराष्ट्राला सांगायचा. आणि पहा ना, हे सगळं चालू चालू असताना युद्धाच्या वेळेला अर्जुन जेव्हा घाबरतो, रडतो, तो खाली उतरतो रथातून, रडायला लागतो. हे युद्ध कशासाठी करायचं, काय करायचं, इथं रक्तपात होणार आहे, पाप केल्यासारखंच आहे, आपणच आपल्या माणसांचं म्हणजे वध करत आहोत. अशा पद्धतीनं असंख्य प्रश्न अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण होतात. आणि अर्जुनाने भगवंताला विचारलेले जे प्रश्न आहेत ना, आणि त्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर म्हणजेच ही ज्ञानेश्वरी आहे. आणि अर्जुनाने काही प्रश्न विचारले ते म्हणजे, रणांगणावर माझीच माणसं आहेत, आणि ती लढाईला तयार आहेत, पण मी लढणं त्यांच्याशी योग्य नाही ना, मग काय करू मी? अर्जुनाने प्रश्न केला आणि श्रीकृष्ण त्याच्यावर उत्तर देतो. दुसरा पुढचा प्रश्न केलेला आहे, माझ्याच माणसाशी लढायचं या कल्पनेनंच मी अगदी अस्थिर झालो आहे. आता त्याचं काय, मी काय करू मग अशा वेळेला? पुन्हा प्रश्न विचारतो अर्जुन, माझ्या हाताला अगदी घाम फुटलाय, जे एरवी सहज पेलतो ते गांडीव धनुष्यसुद्धा आता माझ्या हातून गळून पडत आहे. काय करू मी अशा वेळेस? ज्या पद्धतीनं एखादा भुंगा लाकडाला अगदी पोखरतो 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 आणि परंतु तो त्याच्यातच अडकून राहतो, अगदी अशीच माझी अवस्था झालेली आहे. याचं काय, आता काय करू मी अशा प्रसंगाला? पुढचा प्रश्न विचारला अर्जुनानं, मी माझ्या प्रियजनांच्या मोहामध्ये अडकलो आहे. माझे हे सगळे प्रियजन आहे, यात मी मोहात आता अडकलो आहे, मी कसं युद्ध करू? माझं काय आता, काय करू मी? पुन्हा प्रश्न अर्जुन विचारतो, माझ्याच माणसांना मारलं तर त्यातून मला काय फळ मिळणार आहे? मी माझ्याच माणसांची हत्या करायची, मला काय मिळणार आहे याच्यातून? समोर असणारे निकटचे नातेवाईकांशी युद्ध केलं तर मला मग पाप लागेल ना, त्याचं काय? भीष्माचार्य, द्रोणाचार्य यांचं माझ्यावर अनंत असे उपकार आहेत आणि मी यांच्याशीच युद्ध केलं हे योग्य नाही ना. जर मी स्वजनांचाच वध केला तर मला केवढं मोठं पाप लागेल. श्रीकृष्णा, एवढंच काय, मी तुझा सहवाससुद्धा हरवून बसेल जर मी असं पाप केलं तर. ज्या पद्धतीनं चिखलगाळ असतो ना, चिखलगाळ असलेलं जे सरोवर असतं आणि तो चिखलगाळ पाहून, सरोवर पाहून चकोर पक्षीसुद्धा मग निघून जातो ना, मग तू तर मला सोडून जाणार नाहीस ना माझ्या या अशा कृत्यानं. समजा समोरून सिंह येत असेल आणि त्याला चुकून आपण दुसऱ्या मार्गाने जाणे योग्य आहे, मग आहे तो दिवा विझवून अंधारे विहिरीत का जायचं? समोरून सिंह येत आहे ना, मग आपण दुसऱ्या मार्गाने गेलं पाहिजे ना, तो चुकून मार्ग गेला पाहिजे. मग दिवा विझवून अंधाऱ्या विहिरीत गेल्यासारखा प्रकार होईल. या युद्धामुळं पूर्ण कुळच आता नाश होणार आहे कुळाचा. मग युद्ध हे का आणि कशासाठी करायचं, असे असंख्य प्रश्न या अर्जुनाला पडले होते आणि त्या असंख्य प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण काय करत आहे, अर्जुनाला देत आहे. आणि ते उत्तर अर्जुन अगदी तन मन लावून ऐकत आहे आणि तो खूप असा अर्जुन दुःखी झालेला आहे.
श्रीकृष्ण अर्जुनाला समजवत समजावत आहे. युद्धाची नीतीच आहे. जेव्हा समोर शत्रू उभा असेल तेव्हा तिथं आप्त नातेवाईक कोणी नसतात, तो फक्त आपला शत्रू असतो आणि धर्म आणि अधर्म असतो. धर्मानं त्या अधर्मावर विजय मिळवायचा असतो, म्हणून हे युद्ध खेळायचं आहे, म्हणून हे युद्ध करायचं आहे धर्माचा विजय होण्यासाठी. अशा पद्धतीनं श्रीकृष्ण बरीचशी उत्तरं देतो आणि हे उत्तर आहेत, हे प्रश्न आहेत, म्हणजेच काय आहे हो, ही ज्ञानेश्वरांनी लिहिलेली अतिशय सोप्या भाषेतील ज्ञानेश्वरी आहे. आता वारी चालूच आहे आणि या अनुषंगानं ज्ञानेश्वरी म्हणजे काय हे तर आपणाला माहीत असणं गरजेचं आहे. माऊलींनी जी ज्ञानेश्वरी लिहिली, आता ही ज्ञानेश्वरी याच्यातून काय सांगितलेलं आहे, कोणता उपदेश केलेला आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. मग याच्यातूनच कृष्ण कृष्ण आणि अर्जुन यांच्या प्रश्न उत्तरातूनच जीवनाचा, आपलं जीवन म्हणजे काय आहे, त्याचं नीतिमूल्य काय आहे, हेच सगळं सांगितलेलं आहे. चला, कसे वाटले विचार अवश्य आणि अवश्य सांगा. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तो शोणी मज द्यावे पसायदान पसायदान.